mahalunge एमआयडीसी पोलिसांनी शिंदे तालुका खेड गावाच्या हद्दीत कंपनीत चोरी केलेल्या आरोपींचा तांत्रिक पद्धतीने शोध घेतला असून या प्रकरणी तिघांना जेरबंद केलंय. त्यांच्याकडून चोरीचा माल आणि दोन मालवाहू वाहने असा लाखोंचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. उस्मान उर्फ बिलाल उर्फ अब्दुल लहरेरा सहा, वयवर्षे पंचवीस, सध्या राहणार भांबोली, तालुका खेड, मूळ राहणार नवगड, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश. बालचंद रामकेशव मोर्या, वयवर्षे एकतीस, सध्या राहणार कुदळवाडी चिखली, मूळ राहणार उत्तर प्रदेश आणि मोहम्मद इम्तियाज अजीज चौधरी, वयवर्षे एकोणचाळीस, सध्या राहणार पवारवस्ती, कुदळवाडी चिखली, मूळ राहणार सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेश या तिघांना अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपींकडून चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल तसेच केबल वायर सोलून काढलेले चौदाशे किलो वजनाचे कॉपर आणि गुन्ह्यात वापरलेली दोन मालवाहू वाहने जप्त करण्यात आली आहेत. mahalunge एमआयडीसी पोलिसांनी बहात्तर तासांमध्ये कंपनीतील चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. दोन दिवसांपूर्वी रात्री अडीच ते पहाटे चारच्या दरम्यान चाकण एमआयडीसीमधील शिंदे गावाच्या हद्दीतील मिरॅकल केबल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत अज्ञात चोरट्यांनी खिडकीतून आतमध्ये प्रवेश करून पस्तीस लाख रुपये किमतीचे वेगवेगळ्या प्रकारचे केबल वायर बंडल आणि इतर साहित्य लंपास केले होते. याबाबत mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान महाळुंगे पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे काही गुन्हेगारांचा छडा लावला. त्यामध्ये उस्मान सहा, स्वराज्य शांताराम कालापाड आणि इम्तियाज सहा यांनी कंपनीतून माल चोरला आणि भालचंद रामकिशोर मोर्या आणि मोहम्मद इम्तियाज अजीज चौधरी यांना तो माल विकला असल्याचे निष्पन्न झाले. चोरी करणारे आणि चोरीचा माल विकत घेणारे आणि मालाची वाहतूक करणारे अशा सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यातील तिघांना अटक करण्यात आली आहे. अटक आरोपींकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल व केबल वायर सोलून काढलेले चौदाशे किलो वजनाचे कॉपर तसेच गुन्ह्यात वापरलेली दोन मालवाहू वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिगंबर सूर्यवंशी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अनिल देवडे व त्यांच्या पथकाने केली आहे.